पुण्यामध्ये रेल्वे उडवून देण्याचा कट रचण्यात आला होता. रेल्वे रुळावर भरलेला सिलेंडर ठेवून घातपाताचा प्रयत्न करण्यात आला. लोको पायलटच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. पोलिसांमध्ये अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी रात्री पावणे अकराच्या दरम्यानची ही घटना. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्या सोबत आहेत. निलेश,
तर उरुळी कांचन जो स्टॉप आहे त्या स्टॉपच्या अलीकडच्या साईडला एक भरलेला सिलेंडर जवळपास तीनशे नव्वद ग्रॅमचा जो भरलेला सिलेंडर होता तो रेल्वेच्या मध्यभागी ठेवण्यात आला होता आणि जी ट्रेन आहे साऊथला जाणाऱ्या ज्या ट्रेन आहेत त्या ट्रेनपैकी एक ट्रेन होती आणि ती ट्रेन उडवण्याचा प्रयत्न आहे तो या ठिकाणी उघडकीस आलेला आहे. खरं तर लोको पायलटच्या सतर्कतेमुळे तो मध्ये ठेवलेला सिलेंडर जो आहे तो लोको पायलटच्या लक्षात आला, त्यानंतर तो सिलेंडर आहे तो बाजूला काढण्यात आला. मात्र या प्रकरणी आता उरुळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म अगदी
मात्र या घटनेमध्ये मोठा हादसा जी होणार होता तो टळलेला आहे, मोठी दुर्घटना टळलेली आहे. लोको पायलटच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला असं म्हणता येईल. मात्र आता पोलिसांनी अन्य लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि सिलेंडर नेमकं कोणी ठेवला होता याचा शोध आता या ठिकाणी सुरू झालेला आहे.
हम्म हम्म अगदी पोलीस तपासात काय माहिती समोर येते बघणं महत्वाचं ठरणार आहे. निलेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.